रमाबाई आंबेडकर नगरामध्ये, रमाबाई आंबेडकर नगरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त संपूर्ण कामराजनगर, रमाबाई आंबेडकर नगर एकत्र आलेले आहेत. दादा, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
संघाराम बुद्धविहाराच्या माध्यमातून आज आम्ही कामराजनगर ते रमाबाई चेंबूर घाटकोपर परिसरामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी पूर्ण समाज आणि माझं मंडळ, आम्ही सर्व सहकारी, आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करण्यासाठी पूर्ण घाटकोपरमध्ये अभिवादन देणार आहे आणि जनतेला एक आव्हान देतो की सर्व समाजानं या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 133व्या जयंती महारॅलीमध्ये सहभाग होऊन मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी करावी, अशी सर्वांना मी सूचना देतो आणि त्यांना विनंती करतो की सर्वांनी सहभाग होऊन आपली जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी करावी. जय भीम, जय महाराष्ट्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.